तीन तारखेला प्रचंड लग्न आहेत. त्या दिवशी बाराच्या अकरा बाराच्या दरम्यान सकाळी हे मोठमोठाले रस्ता रोको होणार आहेत. ज्यांचे लग्न आहेत त्यांना एक विनंती आहे, कारण संध्याकाळचा पण मुहूर्त आहे आणि दुपारचा पण मुहूर्त आहे. आजपासून जर तुम्ही ते जर संध्याकाळच्याला ढकलायचे प्रयत्न केले दुपारचे लग्न, तर रस्ता रोको करून सगळ्यांना तुमच्या लग्नाला तुम्हाला आशीर्वाद देता या आशीर्वाद देण्यासाठी लोकांना येता येईल. दुपारचे लग्न जर आपण पुढे ढकलले संध्याकाळसाठी, कारण तुम्हाला खर्च काहीच नाही आहे. जो दुपारच्या लग्नाला खर्च लागणार आहे तोच मंडप आहे, तोच संध्याकाळचे त्याचा वापर करायचा आहे तुम्हाला. संध्याकाळी जर ठेवले तर तुमचीही गैरसोय होणार नाही आणि लग्नाला आशीर्वाद देणारे जे लोक येणार आहेत त्यांची पण गैरसोय होणार नाही, कारण लोक रस्ता रोको जाणार आहेत. त्यामुळं मग तुम्हाला लग्नाला आशीर्वाद द्यायला कमी संख्या राहील. तर स्वतःहून पुढाकार घेऊन मोठ्या मनानं मराठा समाजासह सगळ्याच धर्माच्या इतर धर्माच्या बांधवांनी सुद्धा त्यांचे दुपारचे लग्न जर असले, कारण लग्नात काय जात धर्म नसतो, प्रत्येक जातीचा माणूस हे त्या नवरदेव नवरीला आशीर्वाद द्यायला येत असतो. प्रत्येक जाती धर्माच्या लग्नाला, मग ती जात कोणची असो, सगळ्या जातीचे लोक एकमेकाच्या लग्नाला जातात, आशीर्वाद देतात नवरदेव नवरीला. त्यासाठी दुपारचे लग्न मराठा समाजासह इतर समाजाच्या सगळ्या बांधवांनी संध्याकाळी ढकलले तर खूप चांगलं होईल.